पगार देत नाही लेकरा बाळावर लक्ष ले नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा काळजी करू नकोस करायची नाही तुझा नवरा येईल तुला अंगारा भरून देतोय <laughs> जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार खान सलमान खान करून टाका सगळी घरातली खान आणि करा बालिकेला सुखी समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकू केळी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या जंतर पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर हा घे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको <laughs> सरळ घरी जा तारा तू बिरा करू नको चूक रवीकडे करमुख आणि अंगारा फूक